नुसते झेंडेच नाही, तर जे हिंदू बांधवाचं आपण पाहतो का गावामध्ये जे काही धार्मिक मंदिर आहेत, जागृत मंदिर आहेत, ते मंदिरात सुद्धा लोक एकत्र येऊन स्वतःच्या खिशातून, स्वतःच्या देणगीतून भव्य दिव्य खरं वास्तविक पाहता काही आपण पाहतो मंदिरं उभा करण्याचं काम केलं. आणि देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाल्यानंतर पहिलं मला असं वाटतं रामाचं मंदिर व्हावा हे महाराष्ट्रात आणि भारत देशाची सगळ्याच भक्तगणाची, भाविकगणाची इच्छा होती, अपेक्षा होती. परंतु पन्नास वर्ष गेले, ते मंदिर काही मला असं वाटतं कुठल्याच प्रकारचं कोणाची काही उभं राहिलं नाही. परंतु मोदी साहेबांनी पुढाकार घेतला, आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र साहेबांनी पुढाकार घेतला आणि आज तुम्हाला सांगतो का जे हिंदूचं पन्नास साठ वर्षाचं जी काही आपण पाहतो स्वप्न होतं ते प्रत्यक्ष रामाचं मंदिर उभं करण्याचं काम ते केलं. आणि मला असं वाटतं थोड्या दिवसामध्येच हे जे काही भारत देश आहे तो हा हिंदूमय नक्की निश्चितपणे होण्याचं काम शंभर टक्के होईल. आणि सगळ्या जनतेची अपेक्षा आहे का हिंदूमय झालं पाहिजे. कारण जर कदाचित मला असं वाटतं हिंदूमय झालं नाही तर काही बांध हिंदू बांधवाला सुद्धा मी आव्हान एक करतोय का तुम्ही आपण जर कदाचित देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सत्ता नसती, सरकार नसतं, तर आपल्या हिंदू बांधवाला घराच्या बाहेर निघण्यास सुद्धा मुश्किल होण्याचं काम होऊ शकतं. हे प्रत्यक्ष आपण अनुभवण्याचं काम केलंय. उद्याच्याला आपल्या मुळे बाळी त्या ठिकाणी सुरक्षित राहतील का नाही याचं सुद्धा भीतीचं वातावरण प्रत्येक जणाला वाटतंय. म्हणून आज प्रत्येक जण हिंदू म्हणून मला असं वाटतं वागण्याचं काम करतोय. तर सगळ्या हिंदू बांधवाला एकच विचार सांगतो का बा तुम्ही राजकारणाची अपेक्षा करू नका. का माझ्या ताब्यात आता हिंदू मुस्लिम नसेल तर मला माझ्या ताब्यात ग्रामपंचायत येईल का नाही. ग्रामपंचायतीपेक्षा किंवा विधानसभापेक्षा, लोकसभापेक्षा हिंदू म्हणजे खरं वास्तविक आता महत्वाची गोष्ट असती, कारण हिंदूपेक्षा कोणीही मोठं नाही. आणि कालही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केवळ हिंदू बांधवांनीच मला आमदार करण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम केलं. आणि इथून पुढच्या काळामध्ये मी मला असं वाटतं सत्तेवर येईल नाही येईल, आमदार होईल नाही होणार, परंतु हिंदू बा त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं काम सोडण्याचं काम मी कधी करणार नाही. कुठल्याही हिंदूला कुठल्या कुठल्या बाबतीत जर काही त्रास झाला, काही अडचणी जर निर्माण केल्या झाल्या.